जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज विसापूर, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री वाघेश्वरी नवलाई केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या विसापूर मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या विसापूर मैदानामध्ये समाजसेवक संतोष शेठ तोडकर यांचा साई व शिरसवडीची रायफल सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, कळंबीचा शंभू व चिमणे आपल्याला सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 5मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बब्या व बाळ्या सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, शाकीर पठाण तळेगाव यांचा राजा व रायना आपल्याला सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन व सासवडचा बादल आपल्याला सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 5मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व सोन्या 2211 आपल्याला सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाहताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व दिवाना आपल्याला सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 4मध्ये पाहताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, खरसुंडीचा बबे आपल्याला सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 5मध्ये पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.